नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज महाराष्ट्रात सर्वदूर मुसळधार असा पाऊस चालू आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर खोपोली आणि त्या परिसरात ढगफुटीसारखा पाऊस झाल्यामुळं या <clears throat> मार्गावरही पाणी वाहत असल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळं वाहतुकीला अडथळाही निर्माण झाला आहे. इकडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यातही धोधो पाऊस पडत असून रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या दरम्यान मुंबई गोवा महामार्ग जणू काही एखाद्या नदीसारखं स्वरूप आलेलं आहे. त्यामुळं त्या मार्गावरील वाहतूक संथगतीनं सुरू आहे. इकडं <clears throat> Pune जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पाऊस बरसत आहे आणि मराठवाड्यात पण सर्वदूर पाऊस असल्याचं वृत्त आहे. धाराशिव शहरात आणि जिल्ह्यातही जवळपास 2-2.5 तासापासून पावसानं दमदार हजेरी लावणं सुरुवात केलं आहे. कळंब आदी परिसरात तर दुपारपासूनच पावसाला सुरुवात झाली. त्यामुळं त्या पावसानं पाण्याची साठा वाढेल, पाण्याची जमिनीतील पातळीही वाढण्यास मदत होईल असं काहींचं म्हणणं आहे. इकडं आज बारामती राष्ट्रवादी पक्षाच्या अजित पवार यांनी आयोजित केलेल्या जनसन्मान मेळाव्यामुळं अगदी तुडूक तिथं तुफान अशी गर्दी असल्याचं चित्र दिसून येत आहे. जमलेल्या आपल्या समर्थकांसमोर बोलताना अजित पवारांनी संविधानात कुठलाही बदल होणार नाही आणि बदल आपण होऊ देणार नाही, हा तुम्हा सर्वांना आपल्या दादाचा वादा आहे असं ठणकावून सांगितलं आहे. त्याला कारणही तसंच आहे, कारण लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीनं सर्वत्र जे लोकांच्या मनावर आता मोदी परत सत्तेवर आले तर ते घटनेत बदल करतील, संविधानात त्यांना हवे असे बदल करतील असं ठासून सांगून ते लोकांच्या मनात बिंबवलं आणि त्यामुळं महायुतीला राज्यात फार फार कमी जागा मिळाल्या आणि अनेक ठिकाणी दिग्गज नेतेही पराभूत झाले. त्यामुळंच अजित पवारांनी आज बारामतीत हे सांगितलं असण्याचीच दाट शक्यता आहे. या आपल्या समर्थकासमोर बोलताना त्यांनी आपण या सरकारमध्ये आल्यापासून केलेल्या विविध योजना, त्या योजनांची अंमलबजावणी आणि नुकतीच अर्थसंकल्पात जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यावरही बराच काळ आपले विचार मांडले. यात <clears throat> जनसन्मान मेळाव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, राज्याचे मंत्री छगन भुजबळ, राज्याचे राष्ट्रवादीचे <clears throat> अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, खासदार सुनेत्रा पवार आदी मोठी दिग्गज मंडळी उपस्थित होती. या मेळाव्यामुळं कदाचित राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला बळ मिळेल आणि त्यांच्यात उत्साही संचारेल असं दिसतंय. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्याचा संपूर्ण दौरा पूर्ण केला असून मराठा जनजागृती शांतता यात्रेतून त्यांनी आठही जिल्ह्यातील मराठा बांधवांशी संवाद साधला आणि आरक्षण तेही ओबीसी प्रवर्गातूनच का मिळवायचं आणि ते आपण मिळवण्यासाठी शेवटपर्यंत लढा द्यायचा असं आव्हान केलं होतं. त्यांना गेल्या 13 जूनला अंतरवली सराटीत येऊन राज्याचे मंत्री शंभूराजे देसाई आणि त्यांच्यासोबतच्या शिष्टमंडळानं आपण 13 जुलैपर्यंत सगेसोयरे या अध्यादेशाबद्दल बाबत निर्णय घेऊ आणि हा अध्यादेश लागू करू असं आश्वासन दिलं होतं. मात्र आज शंभूराजे देसाई हे माध्यमांशी बोलताना त्यांनी असं सांगितलं की <clears throat> हा आपण जेव्हा सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढला त्यावर असंख्य आक्षेप आले होते आणि त्या आक्षेपाची छाननी आणि त्यावरचे सुनावणी हे कामच अद्याप संपलेलं नाही. यावरून, त्यांच्या या वक्तव्यावरून असं दिसतंय की हा या काही दिवसात सगळे सोयऱ्याचा जो <clears throat> जी जी अधिसूचना राज्य सरकारनं काढली आहे ती अजून लागू होईल असं दिसत नाही आणि त्यामुळं परत 20 जुलैपासून जे मनोज जरांगे पाटील यांनी आपण परत उपोषणाला प्रारंभ करणार आहे असं म्हटलं आहे, तर त्यांना ते उपोषण करावं लागतं की काय अशी आजची स्थिती आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद.